नमस्कार मैत्रिणींनो, तर गणेश चतुर्थी जवळ येत आहे, बाप्पाचं आगमन होणार आहे. तर बाप्पाचं आगमन होणार आहे तर त्यासाठी इथे आदल्या दिवशीची पूर्व तयारी जी आहे ती कशा पद्धतीने केली पाहिजे तर ते आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर भरपूर अशी आपण कामं जी आहेत ती आदल्या दिवशी जर का करून ठेवली, पूर्वतयारी जी आहे ती प्रत्येक कामाची अशा पद्धतीने जर का करून ठेवली तर आपल्याला पूजनाच्या दिवशीचं जे कामं असतात ते अगदी हलकी होऊन जातात. जसं जेवणाची तयारी करून घेतली, पूर्वतयारी करून ठेवली किंवा बाकीची पण जी काही कामं असतात ती करून ठेवली तर पूजनाच्या दिवशीची जी कामं असतात ती अगदी हलकी होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी वेलची सोलून घेणार आहे आणि त्याचीसुद्धा वेलचीची जी आहे बारीक अशी पावडर करून घेणार आहे. तर जेव्हा आपण खीर बनवतो किंवा जेव्हा आपल्याला मोदकाच्या सारणामध्ये वेलची टाकायची असते तेव्हा अगदी पावडर आपण ही टाकू शकतो. तर वेलची पावडर तयार असली तर इथे खीर किंवा सारण बनवताना जास्त वेळ लागत नाही. तर इथे आता आपण ड्रायफ्रूटसुद्धा कट करून घेणार आहोत. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत, तर ते सुद्धा आपण अशी बारीक असे कट करून घेणार आहोत. तर जेव्हा आपण सारण बनवतो किंवा खीर बनवतो त्यामध्ये टाकण्यासाठी हे ड्रायफ्रूट जे आहेत ते अगदी पटकन असे आपल्याला त्यामध्ये टाकता येतात. त्यानंतर इथे आपण शेंगदाण्याचासुद्धा पावडर करून घेणार आहोत. तर इथे शेंगदाणे जे आहेत ते चांगले असे भाजून घेणार आहोत. तर ही जी कामं आहेत हलकी फुलकी ती अगोदरच जर का आपण आदल्या दिवशी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशीचा जो कामाचा जो प्रेशर असतो तो अगदी कमी होतो. तर जसं भाजीपाला साफ करणे, त्यानंतर मोदकाचं जे खोबरं जे असतं ते किसून ठेवणे, अशी भरपूर कामं जी आहेत ते आपण जर का आदल्या दिवशी साफ करून ठेवली, व्यवस्थित अशी करून ठेवली तर इथे दुसऱ्या दिवशीचं जे प्रेशर आहे ते अगदीच कमी होऊन जातं. तर इथे खोबरंसुद्धा इथे मी भाजून घेणार आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे खोबऱ्याचं ज्या क्वांटिटीमध्ये हवं असेल त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही करून ठेवू शकता. तुम्हाला जर का जास्तचं इथे खोबऱ्याचं किस करायचं असेल तर जास्त तुम्ही खोबऱ्याच्या वाट्या घेऊ शकता इथे आणि त्याचं वाटण बनवू शकता. तर इथे खोबरंसुद्धा इथे आपण आता कापून घेणार आहोत आणि त्याचीसुद्धा चांगली बारीक अशी पावडर करून घेणार आहोत, बारीक असं वाटण वाटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात. तर अशी भरपूर अशी बारीक सारीक जी कामं असतात ती तुम्ही आदल्या दिवशी गणपती येण्याच्या अगोदर करू शकता, जेणेकरून पूजेच्या दिवशीचं जे ताण आहे ते अगदी कमी होईल आणि फक्त स्वयंपाक बनवताना जे आहे अगदी कमी वेळात बनून जाईल. तर इथे नारळाचा जो बारीक असा किस करायचा आहे सारणासाठी तर तो सुद्धा इथे तुम्ही बनवू शकता. त्यानंतर इथे हारसुद्धा इथे तयार करू शकता, जेणेकरून पूजेच्या दिवशी आपल्याला जास्त काही काम उरणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही भरपूर सारी बारीक सारीक अशी कामं करू शकता. Bye bye.